नमस्कार, मी अपर्णा जावळे आईच्या किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. दिवाळी निमित्त आपण खास बेसनाचे लाडू बनवतोय लक्ष्मीपूजनाच्या नैवेद्यासाठी. चला जाऊया किचनमध्ये. आईच्या किचनमध्ये आज आपण बेसनाचे लाडू बनवूयात. त्यासाठी सगळ्यात पहिले आपल्याला घ्यायचं आहे साजूक तूप. अर्धा कप भरून आपल्याला साजूक तूप घ्यायचं आहे. घट्ट फ्रीजमधलं तूप वापरू नका, कारण मग ते वितळल्यावर जरा जास्त होतं आणि मग बेसनाचे लाडू आपले खाली बसायला लागतात. सो आपण घेऊयात इथे अर्धा कप तूप आणि वर दोन चमचे तूप आपल्याला लागणार आहे, पण हे थोडंसं थिक होतं त्यामुळे मी कमी घातलंय. आता काय करायचंय, ही कढई आपण गॅसवरती ठेवूयात, तूप वितळवून घेऊयात. तूप आपण वितळवायला ठेवलंय. आता आम्ही घेतलाय हा इथे एक कप, दोन कप आपल्याला बेसन घ्यायचंय. हे ॲक्च्युअली चाळायची गरज नाहीये, पण ह्याच्यातल्या ज्या ह्या गाठी असतात ना पिठातल्या, त्या निघून जातात असं चाळून घेतल्याने, म्हणून आपण ते चाळून घ्यायचंय, कारण ही खूप जाड चाळणी आहे. हे सगळंच पीठ यातून गळणार आहे खाली. भाजताना सोपं जावं यासाठी आपण हे गाळून घेतोय. अजून एक कप पीठ घेऊयात. हे झालं दोन कप. तूप वितळलंय, यामध्ये घालूयात बेसन. हे मी थोडंसं जाड दळून आणलंय, कारण की बेसनाचा लाडू मग नाही तर टाळूला चिकटतो, तसा चिकटू नये यासाठी किंचितसं जाड दळायचंय. आणि नाही तर तुम्ही आपल्या रेग्युलर बेसनाचे पण लाडू करू शकता, तेही सुंदर लागतात. त्याची पण ट्रिक सांगते. टाळूला चिकटू नये यासाठी काय करायचं, मी जरी हे थोडंसं जाड दळून आणलंय तरी पण मी यात ती ट्रिक वापरणार आहे. अगदी बारीक ठेवायचा आहे गॅस, हात सतत चालवत राहायचा आहे, म्हणजे हे हलवत राहायचंय, नाहीतर ते खाली लागू शकतं आणि मग त्या लाडूची टेस्ट इतकी चांगली येत नाही. हे आता खूप असं जड जात आहे हलवायला. जसं जसं हे भाजलं जातं ना तसं तसं हे हलकं होतं आणि हलवायला एकदम सोपं जातं. जर असं भाजत आलं की आपल्याला चमचा चमचा तूप याच्यामध्ये घालायचं आहे. टोटल आपण अर्धा कप आणि वर एक दोन चमचे तूप वापरणार आहोत. तुमच्या घरच्या लक्ष्मी पूजनाला खास बेसनाचे ताजे लाडू बनवा. आईच्या किचनची रेसिपी फॉलो करा. पीठ हलकं होतंय, जरा भाजायला सोपं पण जातंय. फक्त गॅस जवळून हलायचं नाहीये, सतत हलवत राहायचंय. बेसन तुम्ही कशा पद्धतीने भाजता ना त्यावरती तुमच्या लाडवांची टेस्ट अवलंबून असणार आहे, त्यामुळे अगदी काळजीपूर्वक बेसन भाजायचंय, लागू द्यायचं नाही, मोठ्या गॅसवर भाजायचं नाही. आता ना जवळपास पाच ते सात मिनिटं मी अगदी मंद गॅसवरती हे भाजलंय. किंचितसं पीठ हलकं झालंय. आता या स्टेजला आपल्याला इथे घालायचं आहे बारीक रवा दोन चमचे. रवा घातल्याने टाळूला लाडू चिटकत नाही. आणि यावरती सोडायचंय आपलं एक चमचा तूप. आणि हे आता करूयात मिक्स. आता थोडं अजून हलकं झालंय पीठ. तुम्ही एकदम खूप सारं तूप घातलं ना की मग ते लाडू असे छान गोल गोल राहत नाहीत, ते खाली रेलल्यासारखे होतात. त्यातले गोळे असे मोडत राहायचे. टोटल आपल्याला हे जे पीठ आहे ना ते वीस ते बावीस मिनिटं मंद गॅसवरती भाजून घ्यायचंय आणि तरच तुमचा लाडू हा चांगला होणार आहे. आता पुन्हा मी इथे एक चमचा तूप घालणार आहे. गॅस अगदी मंद आहे. आता पुन्हा तीन ते चार मिनिटं झालेली आहेत. पुन्हा मी थोडंसं तूप घालणार आहे. आता तुम्हालाही जाणवत असेल की पीठ हलकं झालंय. आता सतरा अठरा मिनिटे झालेली आहेत टोटल. मी इथे हे पीठ भाजते. आता पुन्हा मी इथे एक चमचा तूप घालणार आहे. बेसनाचा रंग बदललाय बघा. अजून थोडं हलकं व्हायला हवंय हे, त्यामुळे अजून पाच ते सात मिनिटं मी भाजणार आहे हे. वीस बावीस मिनिटांनंतर आपलं बेसन अगदी मंद गॅसवर भाजलंय हा आपण, हे लक्षात ठेवा. वीस मिनिटं त्याच्यानंतर बेसन एवढं हलकं झालंय बघू शकता तुम्ही. आपण टोटल अर्धा कप आणि दोन चमचे वरती असं तूप वापरलं इथे. हे छान असं अजून फेटून घ्यायचंय. बघा किती हलकं जातंय हे. म्हणजे आपलं बेसन आता होत आलंय, भाजल्या गेलंय. आता ह्या स्टेजला काय करायचंय, लाडूमध्ये एक नवीन व्हेरिएशन केशर टाकलेला बेसन लाडू करूयात आपण. इथे आता मी हेच तुपाचा कप घेते, त्याच्यात थोडंसं केशर घालते. गॅस बंद करूयात. ह्याच्यामध्ये थोडासा आपल्याला दुधाचा किंवा पाण्याचा शिपका द्यायचा आहे, म्हणजे पीठ अजून हलकं होतं आणि लाडू टाळूला चिकटत नाहीत. तर आपण दुधाचा शिपका देऊयात. केशर मिक्स करून घेते आणि फटाफट हलवायचं आहे ह्याला. आता जाळीदार हलकं पीठ तयार झालंय बघा. खूप दूध घालायचं नाही, नाही तर त्याचा शिरा होईल, हे लक्षात ठेवायचं आहे. महत्वाची टीप, अगदी थोडं एक चमचा दोन चमचे. आता हे एक मिनिटभर आपण भाजून घेऊयात, कारण दूध घातलंय ना त्यातला ओलसर अंश पूर्णपणे निघून जायला हवा. मी इथे साजूक तूप वापरलंय. साजूक तुपाचा लाडू एकदम चविष्ट लागतो.
चला, आपलं पीठ इथे भाजून झालंय, सुंदर रंग पण आलाय त्याला. आता ना आपण हे थंड होऊ देऊयात. गॅस आपण बंद केलाय, पण खूप जास्त गार होऊ द्यायचं नाहीये, खूप गरम पण ठेवायचं नाहीये. तुम्ही जर गरम ह्या पिठामध्ये जर साखर घातली तर साखरेमुळे हे पातळ होईल आणि लाडू अजिबात बांधता येणार नाही, आणि जरी ते थोड्या वेळाने झाले तरी ते मऊ छान होणार नाही, ते कडक होतील. किंचितसं कोमट असताना आपण याच्यामध्ये साखर मिक्स करायची, हे लक्षात ठेवायचं. ही झाली महत्त्वाची टीप. लवकर थंड होण्यासाठी आपण हे एका थाळीमध्ये काढून घेऊयात. पसरवूयात छानपैकी आणि थंड होऊ देऊयात. आपलं हे पीठ गार झालंय, खूपही अगदी गार करायचं नाहीये हा. आता आपण याच्यामध्ये घालूया एक कप पिठी साखर. छान मिक्स करून घ्यायची आहे पिठी साखर. आता हे मिक्स करून झालंय, पण हे बांधायच्या आधी काय करायचंय, एक छोटा पोर्शन हातावरती घ्यायचा असा, आणि याला असं दुसऱ्या हाताने रगडायचंय. ही मी एक चमचा विलायची घेतली आहे. विलायची छान मिक्स करून घेतली आहे. आता आपण लाडू करूयात. बेसन तसं पचायला जड असतं, मीडियम साईजचे किंवा थोडे छोटेच लाडू आपण बांधायचे आहेत. आणि बेसनाच्या लाडूचं एक आहे की त्यात कमी तूप असून पण चालत नाही, ते चांगले लागत नाही, आणि खूप जास्त झाले तर ते लाडू व्यवस्थित आकारात राहत नाहीत. त्यामुळे माफक तूप त्याच्यात असणं गरजेचं आहे. आपण हे गोल गरगरीत लाडू करून घेतलेत. आता आपण पेढेघाटी लाडू पण बनवूयात. ते कसे करायचे ते आपण असे करून घेणार आहोत. याला लावूयात काळी मनुका. या पद्धतीने मी हे सगळे लाडू बांधून घेतलेत. तेरा लाडू झालेले आहेत ह्याच्यामध्ये. काही लाडूंना आपण काळ्या मनुका लावून घेऊयात. आता हा जो पेढे घाटी लाडू मी केला आहे, थोडासा चपटा पेढ्याच्या आकारात, ह्याला आपण नवीन एक सजावट करूया. हे आहेत पंपकिन सीड्स, म्हणजे भोपळ्याच्या बिया. ह्याला तुम्ही काजू, बदाम, पिस्ते असं पण लावू शकता. मी हे पंपकिन सीड्स लावलेले आहेत.
किती सहज उचलते बघा मी हे लाडू. हव्या त्या ड्रायफ्रुट्सने तुम्ही याला सजावट करू शकता. हे पहा, किती सहज हा लाडू आपल्याला उचलता येतोय. कुठलाही तुम्ही उचललात तरी काही प्रॉब्लेम नाही, नाहीतर ते लाडू खाली रेललेलेच राहतात जर तूप जास्त झालं तर. माझी आई बेसनाचे लाडू खूप सुंदर बनवते. आईचीच रेसिपी आज आईच्या किचननी शेअर केली आहे. आपले सुंदर बेसनाचे लाडू तयार झाले, स्वादिष्ट चवीचे. हे आपण खास लक्ष्मीपूजनासाठी नैवेद्यासाठी म्हणून बनवले. असेच लाडू तुमच्या घरी देखील बनवा. लाडू कसे झालेत हे मला कॉमेंटमधून नक्की कळवा. लाडूचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर भरपूर लाईक्स द्या. रेसिपी शेअर शेअर आणि फक्त शेअर करा. आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर फटाफट चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. इन्ग्रेडियंट्ससाठी डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करायचा आहे. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय.